साताऱ्यामधून साताऱ्यातील राष्ट्रवादी पवार गटाचे उमेदवार शरद Shashikant Shinde यांना अटक होण्याची शक्यता आहे, कारण नवी मुंबई APMC मध्ये आणखी एक घोटाळा समोर आलाय. पासष्ट कोटींचं नुकसान केल्याप्रकरणी Shashikant Shinde यांच्यासह APMCच्या तेवीस संचालकांविरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर APMCच्या मसाला मार्केटमधील शिल्लक एफ एस आय त्याच मार्केटमधील गाळेधारकांना देण्यात आल्याचा आरोप आहे. दरम्यान असा घोटाळा झाला नाहीये असा दावा Shashikant Shinde यांनी केलाय. तर शिंदेंना अटक झाल्यास आंदोलन करू असा इशारा शरद पवार यांनी सुद्धा दिलाय. आपण पाहतोय सध्याची ही मोठी बातमी.
शशिकांतला जर अटक केली तर आम्ही सर्व सातारा जिल्ह्यातच नव्हे, maharashtra त प्रत्येक तालुक्यामध्ये संयमानं, लोकशाहीच्या माध्यमानं संघर्ष केल्याशिवाय राहणार नाही आणि हा अन्याय आणि अत्याचार maharashtra सहन करत नाही, हे उदाहरण या ठिकाणी दाखवल्याशिवाय राहणार नाही.
तिसरा कधी देतात त्याची वाट बघतोय. ज्याचा एफ एस आयच वाटला नाही, जो एफ एस आय बाजारामध्ये अजूनही बाजार समितीच्या ताब्यात आहे, वाटप करताना जी धोरणं ठेवली होती त्याच्यावर आम्हाला क्लीन चिट दिलेली आहे. फक्त या दराने तुम्ही वसूल करा अशी सूचना केलेली आहे आणि जे कोणी असतील त्याची चौकशी करा. आता काय आहे, पहिला झाला, दुसरा झाला, अजून किती येतात ते बघू. निवडणुकीमध्ये पूर्णपणाने त्यांच्या हातातून निवडणूक गेल्यामुळे अशा प्रकारचं कार्यक्रम त्यांनी त्याप्रमाणे जे देशात राज्यात चालतं ते माझ्याबद्दल चालण्याचा प्रयत्न करू केलेला आहे.